हाय मित्रांनो, मी Prakash mukane आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Prakash mukane music director. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तर मुलगावच्या जत्रेला आम्ही आलेलो आहोत, तर तुम्हाला मी पूर्ण संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघत राहा.
हाय मित्रांनो, आलोय मुलगावच्या जत्रेला. पायऱ्या चढून चढून हालत खराब झाली. खाली आपले सिंगर आहेत. लय ऊन आहे त्याच्यामुळं. चला, नंतर तुम्हाला दाखवतो परत.
मी व्हिडिओमध्ये येईल.
हम्म?
ये टकोट गाणं या.
परत तिकडे जायला तिकडे मारा.
गेलो.
हाय गाईज, पाय दुखले चढून चढून. चला या.
बघा मित्रांनो, आम्ही वरती पोहोचलो आहोत आणि दर्शनाला किती गर्दी आहे मी तुम्हाला दाखवते.
हॅलो.
कुशल बंधू.
चढतो वरती मी आता यांना घेऊन तिकडे येतोय. अरे वरती चढतो आता, मी येता वेळेस तिकडेच येतोय.
हाय मित्रांनो, आता पोहोचलोय आम्ही वरती मंदिरावरती.
तर बघा मित्रांनो, आम्ही वरती मंदिरावर चढलेलो आहोत, खूप थकलो आहेत आणि इथं बसलो आहेत. तर थोड्या टायमात आम्ही दर्शन घेणार आहोत. तर तुम्हाला मित्रांनो आम्ही दाखवणार आहोत. तर चला मित्रांनो, दर्शन घ्यायला आतमध्ये.
वाजव. अरे तुला डांगरून नाचला, वाजत नाही का तू? वाजव वाजव ना. का आला? वाजव.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही खालती उतरलो आहोत आणि खूप गर्दी आहे खालती उतरल्यानंतर. तर बघा मित्रांनो, आम्ही आता चाललोय घरी निघलो आहेत आणि आपले राजेश भाऊ आपले पाठी आहेत आणि मी.
लई गर्दी आहे जत्रेमध्ये.
तर मित्रांनो
आता निघालेलो आहे आम्ही घरी जायसाठी.
चला मित्रांनो, आम्ही आता घरी निघलो आहोत आणि नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो आम्हाला.
सपोर्ट करत राहा आपल्या प्रकाश भाऊला.
आणि लवकरात लवकर आपला नवीन सॉन्ग येणार आहे मित्रांनो.
सॉन्ग येणार आहे आपला
तर आम्ही आज रेकॉर्डिंगला चाललो आहोत, लवकरात लवकर नवीन सॉन्ग.
सोबत. आता संध्याकाळपर्यंत आम्ही जाऊ रेकॉर्डिंगसाठी.
नंबर.
आता पाळण्याच्या इथं आलेले आहेत आम्ही.
तर बघा मित्रांनो, आपले सबस्क्राईब आहेत आणि आमच्या माझ्या सर्व व्हिडिओला लाईक करतात ते, आणि ते मला आज मुलगावच्या जत्रेमध्ये मिळालेले आहेत. तर ते भेटण्यासाठी मला सांगा काहीतरी का
आणि बघा मित्रांनो, आता ते बाय बी करत आहेत आपल्याला. ते आताच मिळले आपल्याला ते, तर त्यांच्यासाठी पण एक फोटो घ्यायसाठी ते आलेले आहेत. तर चला आता बाय बाय.